एका रांगेत सविता बरोबर मध्यभागी उभे असून तिचा क्रमांक तेरावा आहे, तर रांगेत एकूण मुले किती? तर रांगेतील स्थान यावर आधारित हा प्रश्न आहे. तर इथे आपल्याला मध्यभागी उभ्या असलेल्या मुलीचा क्रमांक दिलेला आहे की तो तेराव्या क्रमांकावर उभी आहे आणि आपल्याला एकूण मुले विचारलेलं आहे. मग पहा, एकूण मुले कसं काढायचं आहे आपल्याला? तेरा गुणिले दोन वजा एक करायचं आहे. मग तेरा दोन्ही सव्वीस, सव्वीसमधून एक गेलं किती राहिले? पंचवीस. मग पहा, पंचवीस हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे, कारण ती मध्यभागी आहे तेराव्या क्रमांकावर. मग तिच्या मागे देखील बारा असणार आहेत आणि पुढे देखील बारा असणार आहेत. मग बारा दोन्ही चोवीस आणि ती एक स्वतः किती? पंचवीस. तर अशा प्रकारे देखील तुम्ही याचं उत्तर काढू शकता किंवा या सूत्राचा वापर करून देखील या प्रश्नाचं उत्तर तुम्ही काढू शकता. मग पहा, बरोबर उत्तर कुठे दिलेलं आहे? दोन नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, मधल्या मुलाच्या पुढे सात मुले असल्यास त्या रांगेतील एकूण मुले किती? तर पहा, मधल्या मुलाच्या पुढे सात मुलं आहेत म्हणजेच त्याच्या मागे देखील सात असणार आहेत. सात दोन्ही चौदा आणि तो स्वतः एक, अशा प्रकारे पंधरा मुले हे त्या रांगेमध्ये असतील. मग पहा, बरोबर उत्तर कुठे दिलेलं आहे? दोन नंबरच्या पर्यायामध्ये. तर हा फिरून प्रश्न विचारला होता, परंतु तरी देखील आपल्याला समजून घेणे प्रश्न सोडवायचा आहे. त्यानंतर पहा प्रश्न, एका तारेचे पंधरा समान भाग करायचे असल्यास ते किती ठिकाणी कापावे लागेल? एकूण भाग किती करायचे आहेत आपल्याला? पंधरा. आणि आता आपल्याला विचारलेलं आहे काप. मग एकूण भाग दिला असेल आणि आपल्याला काप विचारला असेल तर त्या एकूण भागातून आपल्याला फक्त एक कमी करायचं आहे. मग उत्तर किती येणार आहे? चौदा. म्हणजेच ती तार आपल्याला चौदा ठिकाणी कापावं लागेल. जर चौदा ठिकाणी जर आपण त्याला कापलं तरच त्याचे पंधरा तुकडे होणार आहेत. हे देखील तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. म्हणून दोन नंबरचाच पर्याय अगदी बरोबर असणार आहे. त्यानंतर पहा, दोनशे मीटर अंतरात दहा मीटर अंतरावर एक झाड याप्रमाणे झाडे लावल्यास एकूण किती झाडे लावता येतील? दोन झाडातील अंतर किती दिलेले आहे? दहा मीटर. मग दोनशे मीटर भागिले आपल्याला दहा करायचे आहे. मग दहा दोन्ही वीस, शून्य शून्य म्हणजेच वीस इथे झाडे झालेले आहेत. मग याप्रमाणे झाडे लावल्यास एकूण किती झाडे लावता येईल असं विचारलेलं आहे आपल्याला. परंतु यामध्ये आपल्याला शेवटचं एक झाड हे ॲड करावं लागणार आहे. मग अशा प्रकारे एकवीस झाडे हे लावता येतील. मग पर्यायामध्ये कुठे दिलेलं आहे पहा बरं, एकवीस दोन नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून हेच असणार आहे याचं बरोबर उत्तर. त्यानंतर पहा, सलीम एका रांगेत डावीकडून तेरावा व उजवीकडून सतरावा आहे, तर रांगेत एकूण मुले किती? तर रांगेतील स्थान यावर आधारित हा ट्रिकी प्रश्न आहे, परंतु आपल्याला व्यवस्थित सोडवायचा आहे. डावीकडून आणि उजवीकडून आपल्याला एका मुलाचा क्रमांक दिलेला आहे. सलीम या मुलाचा क्रमांक आपल्याला दिलेला आहे. डावीकडून त्याचा क्रमांक कितवा आहे? तेरावा. ही आहे डावी बाजू आणि ही असते उजवी बाजू. आणि उजवीकडून कितवा क्रमांक आहे? सतरावा.
मग पहा आपल्याला काय करायचं आहे याच्यामध्ये, या दोघांची बेरीज करायची आहे. सतरा आणि तेरा मिळून किती आलेलं आहे उत्तर तीस, आणि यामधून आपल्याला एक कमी करायचं आहे एकोणतीस, कारण सलीमचं आपण जो काही क्रमांक आहे तो दोन वेळा इथे काउंट केलेला आहे म्हणून आपल्याला एक कमी करायचं, दोघांची बेरीज करून आपल्याला फक्त एक कमी करायचं आहे. आपल्याला एकूण मुले मिळाले एकोणतीस. एक नंबरचा पर्याय हे अगदी बरोबर असणार आहे. तर अशा प्रकारे हे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहे. जर एखाद्या मुलाचा आपल्याला दोन्ही बाजूकडून जर क्रमांक दिला तर दोन्हीची बेरीज करून त्यामधून एक कमी करायचं आहे, कारण त्या मुलाचा क्रमांक इथे दोन वेळा पकडला जातो म्हणून फक्त आपल्याला एक कमी करायचं आहे. तर हे अगदी सोपं प्रश्न आहे. अशा प्रकारे तुम्ही जर सोडवला तर तुमचं उत्तर हे कधीच चुकणार नाही. त्यानंतर पहा, एका रांगेमध्ये मीना मध्यभागी उभे असून तिच्या डावीकडे आठव्या क्रमांकावर सीमा आहे. मीना मध्यभागी उभी आहे असं सांगितलेलं आहे आपल्याला, आणि तिच्या डावीकडे ही उजवी बाजू असते आणि डावी बाजू, आठव्या क्रमांकावर कोण आहे? सीमा. उजवीकडे दहाव्या क्रमांकावर लीना आहे. उजवीकडे दहाव्या क्रमांकावर कोण आहे? लीना. तर या रांगेत कमीत कमी किती मुली असल्या पाहिजेत? मीना तर मध्यभागी आहे असं सांगितलेलं आहे आणि तिच्या उजवीकडे दहाव्या क्रमांकावर कोण आहे? लीना. मग दहा हे मोठे अंक आहे आणि आठ हे कमी आहे, म्हणजेच इकडे दहा आणि डावीकडे दहा, अशा प्रकारे वीस मुली आणि ती मीना एक स्वतः एकवीस. तर अशा प्रकारे एकूण कमीत कमी किती मुली असल्या पाहिजेत? एकवीस. म्हणून दोन नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे, कारण एकोणीस हे कमी, हे कमी आहे, हे कमी आहे. तर अशा प्रकारे हे असं आपल्याला सोडवायचं होतं विद्यार्थ्यांना. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, प्रत्येकी एक मीटरचा तुकडा याप्रमाणे सात मीटर कापड किती ठिकाणी कापावं लागेल? कापड किती आहे? सात मीटर. प्रत्येकी एक तुकडा किती पाहिजे आपल्याला? एक मीटरचा. तर असे एकूण सात मीटर असल्यामुळे सात तुकडे आपल्याला मिळतील, परंतु सात तुकडे मिळण्यासाठी आपल्याला ते किती ठिकाणी कापावं लागेल? सहा ठिकाणी. म्हणून आपल्याला चार नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. कारण इथे पहा एक दोन तीन चार पाच आणि सहा ठिकाणी जर तुम्ही याला कट केलं, याला कापलं तरच तुम्हाला सात भाग मिळणार आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात. तर हे अशा प्रकारे आपल्याला समजून घ्यायचं विद्यार्थ्यांना आधी, तरच तुमच्या हे लक्षात येणार आहे. आपण जितके काप करतो त्याच्या त्याच्या एक पटीने जास्त हे काय होतं, त्याचे तुकडे होतात.